कडकोट बंदोबस्त केलेला होता. त्यापेक्षा तक्षकानं ब्राह्मण स्वरूप धारण घेतलं, एक पूजेची थाली हातामध्ये घेतलेली आहे आणि त्या सैन्याच्या जवळ गेला. ते जाऊ देणार म्हणजे राजाने मला पूजा अर्चा करण्यासाठी पाठवलेलं आहे आणि तुम्ही जर मला आतमध्ये नाही जाऊ दिलं तर मी राजाला जाऊन सांगणार आहे. ठीक आहे, त्याने वाट सोडला, आतमध्ये प्रवेश केला. परीक्षित राजाच्या जवळ गेलेला आहे आणि परीक्षित राजाच्या जवळ गेल्याबरोबर दंश केला आणि निराळ मार्गाने गेला. हा इकडे जिथे सर्पदंश परीक्षित राजाला धडधड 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 त्या अग्नी त्या विषामुळं जळू लागलेला आहे. हा हा म्हणता जनक राजाला, जन्मेजय राजाला बातमी कळाली, राग आला आणि रागाच्या आयुष्यामध्ये त्यांनी सर्पसत्र करण्यासाठी सुरुवात केली. सर्पसत्राला सुरुवात झाली, मोठमोठ्याले नाग येऊन पडू लागलेले आहेत. त्यावेळी देवांचे गुरु बृहस्पती यांनी सांगितलं, तो तक्षक असणारा अमृत केलेला आहे आणि तो इंद्राचा अधिकार, तो इंद्राचा सहाय्यकारी बनला गेलेला आहे. यज्ञ याच ठिकाणी बंद करा, कारण का नवनाथामध्ये नागिनीच्या पोटी असणारा नागनाथाचा जन्म होणार होता, म्हणून त्याच ठिकाणी यज्ञ बंद केलेला आहे. पुढे जन्मेजयाने आपल्या मुलाला राज्य दिलं, परमधामाची प्राप्ती करून घेतलेली आहे. याच्यानंतर भगवान जेथे जे स्वधामाला गेले, इकडे पांडवे स्वधामाला गेले, सगळेच्या सगळे गेलेले आहेत. आणि गेल्यानंतर अंतःकरणाच्या ठिकाणी खंत उत्पन्न झाली, दुःख दैन्य दारिद्र्यता निर्माण जिथे झालेले आहे. आणि त्या परिस्थितीमध्ये मागं कथा ऐकून गेलेल्या आहेत, मर्कंड ऋषीचा पुत्र मार्कंडेय हा साधना करत बसलेला होता आणि तो आताही जिवंत आहे.
स्त्री आहे, आमची इज्जत जाणार आहे, मला ते माहित नाही. काही जणी म्हणल्या, अगं ज्याच्यासाठी आपण आतापर्यंत प्रयत्न करत आलोत ना, त्याच्यासमोर नग्न जायला काय हरकत आहे. तोच करता, तोच हरता, तो शाश्वत ब्रह्म आणखीन आहे आणि त्या ब्रह्माला शरण जाणं म्हणजेच असणार स्वतःच्या जड चेतन देहाचं कृत कल्याण करणं आहे. कृष्ण भगवंतानं सांगितलं, मी त्याच्याशिवाय वस्त्र देणारच नाही. पण त्या सर्वाच्या सर्व गोपी निर्लज्जम सदा सुखम अशा प्रकारची वृत्ती निर्माण केली आणि बाहेर आल्या. कृष्ण त्याच क्षणी योगमायेच्या सामर्थ्याने ते वस्त्र ज्याची त्याला जिथे प्राप्त करून.